अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यवान आहेस की हा सुंदर संदेश तू आज ऐकत आहेस. हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी माझी इच्छा आहे. बाळा, तुझ्या मार्गामध्ये येणारे सर्व संकटे, दुःखे, अडथळे आता दूर होणार आहेत. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा घाबरू नकोस, प्रचंड स्वामी शक्ती तुझ्या पाठीशी आहे ना. तुझ्या येणाऱ्या प्रत्येक संकटात, प्रत्येक अडथळ्यात मी तुझ्या पाठीशी खंबीर उभा आहे. फक्त विश्वास ठेव, माझे स्मरण कर आणि प्रामाणिकपणे प्रत्येक पाऊल तुझ्या कार्यामध्ये पुढे टाकत राहा. बाकी मी आहे. बाळा, मी पाहत आहे की तुझ्या आयुष्यामध्ये सध्या खूप मोठा संघर्षाचा काळ सुरू आहे, संकटाचा काळ सुरू आहे. तू खूप दुःखही भोगत आहेस. पण बाळा, तुला तुझे ध्येय, तुझी स्वप्ने पूर्ण करायचे असतील तर तुला या संकटातून मात करत पुढे चालावेच लागेल. प्रत्येक संकटाशी दोन हात कर, माझे स्मरण ठेवून पुढे चालत राहा. खंबीरपणे, निर्भीडपणे, न घाबरता, न डगमगता चालत राहा. सर्व काही सुरळीत तुझ्या मनाप्रमाणे आता होणार आहे. फक्त धीर धर, संयम ठेव, योग्य वेळेची वाट बघ. योग्य वेळ आल्यानंतर बाळा, आम्ही तुला ते भरभरून देऊ ज्याची तू अपेक्षा पण केली नसेल. बाळा, तुझ्या मनात जे स्वप्ने आहेत, जे ध्येय आहे, जे तुला पूर्ण करायचे आहेत, ती तुझ्या मार्गामध्ये कितीही अडथळे येऊ देत, कितीही संकट येऊ देत, तुला थांबायचं नाही. तुला खंबीरपणे प्रत्येक संकटाशी लढत तुझे ध्येय पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत राहिले पाहिजे. स्वामी म्हणतात, जो कोणी हा संदेश मन लावून ऐकत आहे त्याच्या आयुष्यातील संकटाचा काळ आता संपत आला आहे आणि तो लवकरच त्यातून पूर्णपणे संकटमुक्त होणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्याजवळ जी काही तुम्ही मनापासून प्रार्थना केली आहे, जी काही मनात इच्छा व्यक्त केली आहे, ती आता लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. बाळा, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. या विश्वासावरच तू तुझे प्रामाणिक प्रयत्न, तुझे प्रामाणिक कष्ट करत राहा. तुला योग्य वेळ आल्यानंतर आम्ही त्याचे फळ देऊच. धीर धर, योग्य वेळेची वाट पहा. स्वामी म्हणतात, नशीब बदलायला वेळ लागत नाही. आपले नशीब बदलायला एक क्षणही पुरेसा असतो. म्हणून नेहमी नामस्मरण करत राहायचे. स्वामींच्या नामस्मरणामध्ये, स्वामींच्या भक्तीमध्ये कधीही खंड पडू द्यायचा नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, खूप अडचणी आहेत जीवनात, पण त्यांना सामोरे जाण्यासाठी तुला खंबीरपणे प्रत्येक संकटाशी झुंज द्यावीच लागेल. कारण तुझ्या पाठीशी ही माऊली उभी आहे याचे तू नेहमी स्मरण कर. आणि मग बघ, तुझ्यासमोर आलेले वादळ, तुझ्यासमोर आलेली संकटं कधी निघून जातील तुला देखील समजणार नाही. सद्गुरूंचे स्वामींचे मुखात घेतलेले नाव कधीही वाया जात नाही. देवाला हे कधी सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत, तर त्या अडचणींना सांगा की माझा देव किती मोठा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू कोणालाही फसवू नको. मी तुझी फसवणूक होऊ देणार नाही, कारण माझी शक्ती, माझे प्रेम तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या जवळ आहे, तुझ्या हृदयात आहे. फक्त तुला ते ओळखण्याची गरज आहे. स्वामी म्हणतात, आपल्या अडचणी आयुष्यात नाहीत तर त्या नेहमी आपल्या मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी तुम्हाला पूर्णपणे मार्ग निघेल. कारण संकटांना कधीही कंटाळायचं नसतं, तर त्यांना निर्भीडपणे, बिनधास्तपणे, न घाबरता, न खचता सामोरे जायचे असते. बाळा, तू तुझे कर्म करत राहा, फळाची अपेक्षा न करता. अरे, कर्म करणे हे तुझे कर्तव्यच आहे, पण तुझ्या कर्माला योग्य ते वेळी योग्य ते फळ देणे फक्त माझी जबाबदारी आहे. याचे स्मरण ठेवून, हा विश्वास ठेवून नेहमी तुझे कर्म करत राहा. तुझ्या आयुष्यातील प्रामाणिकपणे वाट चालत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामी म्हणतात, बाळा, माझ्या नामावर प्रेम करणे म्हणजे माझ्यावर प्रेम करणे आहे. हे बाळा, नेहमी लक्षात ठेव, जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे ना, तर घाबरतो कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. जो नुसता नामात राहील त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेल. श्री स्वामी समर्थ या नामातच स्वामी भक्तांनो खूप मोठी शक्ती आहे, याचा अनुभव तरी घेऊन पहा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे नकारात्मक विचारच तुझ्या नुकसानीचे खूप मोठे कारण आहे. कारण जेव्हा जेव्हा तुझ्या आयुष्यात नकारात्मक विचार येतात तेव्हा तुझ्या आयुष्यात कुठल्याही गोष्टी, कुठलेही तुझे काम कधीही सरळ होत नाही, हे लक्षात घे. म्हणून नेहमी चांगले विचार, सकारात्मक विचार यावरती लक्ष द्या. स्वामी म्हणतात, बाळा, जी झुंज तू आजपर्यंत खेळत आला आहेस, मनाशी खेळतो आहेस, तुझ्या आयुष्यात जी संकट आहेत त्यात तुला मी मार्ग दाखवत राहणार आहे. भिवू नकोस. ध्येय साध्य करणे तुझ्यासाठी कितीही कठीण असो, पण जर तुझा आत्मविश्वास भक्कम असेल, तुमचा माझ्यावरती विश्वास असेल, तर तुला मी हरू देणार नाही. या कलियुगात तुला कधीही एकटे होऊ देणार नाही. ज्यांनी तुझी वाईट वेळेत साथ देऊन तुझ्यावरती चांगली वेळ आणून दिली, त्यांना त्यांचे मोल कधीही विसरू नका. स्वामी म्हणतात, फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात ते नेहमी प्रगती करतात. स्वामी म्हणतात, बाळा, काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद.